ती 250 वाली आहे, ही 100 वाली आहे. 500 वाली बायपास मारते.
हर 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 हर. नमस्कार मित्रांनो, कसं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मी रोशन जंगम आपल्या उज्जैन मध्य प्रदेशच्या ट्रिपवरती आपलं सहर्ष स्वागत करतो आणि सोबत आहे सूरज आणि विशांत पुढे चालतोय. तर आता <clears throat> वाजले सकाळचे 4 आणि आपण निघालो आहे ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी आणि आशा करूया की आपल्याला आज
दर्शन लवकर भेटेल.
लवकर दर्शन होऊन आपण बाहेर निघू. मी ना हो आज स्वेटर घातलेलं आहे कारण की इथे थंडी भरपूर जाणवते आहे, म्हणून मी हे माझं सोलेस कंपनीचं जे थंड लायनर आहे हे थंड लायनर मी वापरलेलं आहे. आणि थंडी जास्त असल्या कारणानं कोणी बाहेर पडलेलं नाही आहे. लोक इकडे पाठीमागे चहा पित आहेत. तर आता मी निघतो पुढे पटापट आणि नंतर तुम्हाला लाईनीमध्ये भेटतो. तोपर्यंत बाय. एकदम फ्रेश ना, तुम्ही बघू शकताय पाठीमागे ही एवढी लाईन लागलेली आहे भाविकांची. लाईन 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 आणि लाईन. गेले 2-3 दिवस फक्त आम्ही लाईन लाईन आणि फक्त लाईन रांग ह्याच्याशिवाय दुसरं काही करत नाही आहोत. बघूया आता वाजले 4:15 आणि किती वाजता दर्शन भेटतोय, किती वाजता बाहेर पडतोय, सर्व गोष्टी आज करणं खूप फार गरजेचं आहे. बघूया.
ओम नमो पार्वती पते श्री हर हर श्री हर हर
महादेव, महादेव.
मित्रांनो, एक 1.5 तासामध्ये दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहे. आणि असं नाही की जास्त सिक्युरिटी नाही आहे, काही नाही आहे, पण आतमध्ये चालताना एवढं मन मंत्रमुग्ध होतं. आणि पूर्णपणे मंदिर हे अजूनही जुनं आणि जुन्या पद्धतीचं आणि जुन्या शैलीचं असल्याकारणानं आतमध्ये गेल्यानंतर जे आतलं दृश्य आहे हे दृश्य खूप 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 चांगलं असतं आणि बघायला तेही खूप प्रेरणा देतं. तर मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही खरंच इकडे या.
पण लाईन जशी आलेली त्याच्यावर ते, कारण
हा मंदिर परिसर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा दर्शन अपडेट. मामलेश्वराला देखील लाईन आहे, एवढी नाही आहे की जेवढी ओंकारेश्वरला होती, थोडीशी आहे. एक 15-20 मिनिटाच्या आतमध्ये दर्शन होण्याची शक्यता आहे. लाईन फार नाही आहे, तुम्ही बघू.
तुम्हारे लिए बच रहे हैं है तो।
ओम नमः शिवाय.
हर हर भोले नमो शिवाय. नमो नमामि देवी नर्मदे हर. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नमो नमामि देवी नर्मदे हर. हर हर भोले नमः शिवाय.
मामलेश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि आता मामलेश्वराच्या बाजूला जे काही छोटे छोटे मंदिरं आहेत त्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतो. तुम्ही बघू शकता इथे एक मंदिर आहे.
हिमालय तु केदारमस्वालय तनु तलिंगाने सायं प्रातः वडनरः सप्तदिनं कृतं बाष्पाण्डे नमनसति नमामि समजा निर्वाण रूपं सुगं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरेहं चिदाकाशमाकाशवासमजेहं निराकार ओंकार मूलं दुरेरं नागानकोटि शङ्करेशं करालं महाकालकालं कृपालं नागारचण्डं प्रकटं
तर थोड्याशा खरेदीनंतर, म्हणजे खरेदी अशी काय मोठी खरेदी केली नाही आहे, एकदा हे असं काहीतरी कडे बिडे घेतले आणि आता आम्ही निघालोय नर्मदा नदीकडे. तुम्ही समोर बघू शकता नर्मदा नदी. तर विशालनी आणि सूरजनी असं नियोजन केलं आहे की आपण बोटीमध्ये जाऊन नर्मदा नदीचं दर्शन घेऊन येऊया. तर तुम्ही पाठीमागे बघू शकताय पूर्णपणे नर्मदा नदी आहे आणि आता आम्ही चाललो आहे तिकडे. तर एक 5 मिनिटावरती विशाल गेला आहे एक कॅन आणण्यासाठी, नर्मदेचं पाणी घेण्यासाठी. आणि हा आपला मित्र हा आपल्याला घेऊन जाणार आहे बोटीमध्ये. ये हमें बोट में लेके जाएगा. एक्चुअली हम लोग क्या मराठी ब्लॉगर होतो फिर.
हाँ हाँ, ब्लॉग गोप्रो है ना ये.
तभी आता आम्ही चाललो आहे आतमध्ये आणि थोड्या वेळातच तुम्हाला व्ह्यू दाखवतो आतमधला, नर्मदेमधला. आणि जास्त एक्स्ट्रा शॉर्ट्स बघायचे असतील तर तुम्ही व्हिजिट करा माझ्या इंस्टाग्रामवरती. इंस्टाग्राम खाली स्क्रीनवरती तुम्हाला डिस्प्ले होतो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं सर्व दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही मुंबईच्या दिशेने निघत आहोत. तुम्ही इथे बघू शकताय 579 म्हणजे जवळजवळ 580 किलोमीटर, 11 तास 30 मिनटं म्हणजे आपण 12 तास पकडू आणि 8:30 वाजेपर्यंत आम्ही इथे पोचू, जर आम्ही नॉनस्टॉप आलो तर. पण बघूया पुढे कसं काय होतं.
जय श्री महाकाल, ओम नमः शिवाय. निघायचं विशांत? ओके. सूरज निघायचं? ह्याच्यात काय? अच्छा. असं मित्रांनो, आता खूप भूक लागली आहे. ॲक्च्युली सकाळी पण काही खाल्लं नव्हतं, फक्त चहावरती आहोत, नाश्ता नाही केला आहे. आणि आता ऑलमोस्ट 10 वाजायला 5 एक मिनटं. सो असं विचार करतो की अगोदर कुठेतरी खाऊया आणि मग नंतर पुढचा प्रस्थान करूया. पराठे खाऊ कुठेतरी, कारण की भूक भरपूर लागलेली आहे.
माझे ये मित्र
अच्छा, कृष्णाई कॅफे गुर्जर. पहिलं विचारायला लागेल काय आहे काय नाही ते. कॅफे म्हटलं तर बर्गर फिर्गरच आहेत, पराठे वगैरे नाही आहे. इथं फास्ट फूड आहे फक्त. ऐक, इथं फास्ट फूड आहे बोलतो. अर्धा किलोमीटर पुढे गेलास ना हॉटेल आहे, तिथं तुम्हाला परोठे बिरोठे काय नाही तर ते बनवून देते. ठीक आहे. इथं सगळं फास्ट फूडच आहे. तो आता फास्ट फूड नाही गेलं का मला लंबा जाम आहे.
कहाँ जा रहे हो अभी? राइडर ये इसमें क्या रखते हो?
Thank you.
इसमें
सामान, खाने का सामान, खाने का सामान, ड्रोन है, माइक की एक्सेसरीज रहती है।
खाने पीने का सब है। ये बाइक आपकी कितने की है? ये वाली बाइक
ये टोटल एक्सेसरीज के साथ चली गई मेरी 5 लाख तक.
5 लाख की। इसकी कभी अपन खींचे तो कितने तक की स्पीड जा सकती है?
ये मैंने इसको अभी तक खींची है 145.
145, 145.
यस, 145. मेरे इंस्टाग्राम को फॉलो करो. ये देखो नीचे, ये वीडियो जाएगा अभी इंस्टाग्राम पे. तुम लोग अभी खड़े हो ना, ये जाएगा इंस्टाग्राम पे अभी.
कब आ जाएगा?
आवाज़
सर वहाँ पे चले गए थे, मैंने देखा आपको, फिर मैंने कहा चलो वापिस
कहाँ पे कैमरा है?
क्यों सर, ये चीज़ क्या है? वाह यार, कहाँ पे उसका असर दिखता है पूरा?
अभी अभी नहीं दिखेगा, वो अभी शूट करेगा पूरा.
हाँ अच्छा,
हाँ, पहला वीडियो निकालेगा, बाद में घर पे जाने के बाद पूरा शूटिंग, I mean mobile say operate करेंगे, बना के देंगे.
और ये सिस्टम?
ये भी कैमरा है, ये पूरा लेगा चारों ओर का, और ये खाली सामने का लेगा.
अच्छा, ये भी क्या कोई दिशा भी दर्शा रहा है, किधर जा रहे हैं अपन?
हाँ, अभी हम जा रहे हैं मुंबई. हाँ, यही है. Thank you.
इसमें क्या है सर?
इसमें खाने का सामान, जो
ड्रोन कैमरा,
ड्रोन कैमरा.
ये बहुत महंगी होगी सर, ये तो
हाँ, ये टोटल टोटल सामान के साथ मेरी गई 5 लाख तक.
5 लाख गाड़ी सहित।
आज हम आने छोड़ दिए रोशन भैया का नाम है।
हिमालय है ना?
बाबूजी कैमरो है, कैमरो।
कहाँ जा रहे हो भैया? कैमरा है ना ये 360 कैमरा है।
360 कैमरा है.
कहाँ जा रहे हो?
हम
अभी मुंबई, मुंबई से निकले, उज्जैन गए.
मुंबई जा रहा हूँ। कहाँ से? ओंकारेश्वर से निकले होंगे ना?
हाँ हाँ, निकले थे गुरुवार को रात को.
ओंकारेश्वर से
पहले उज्जैन गए, महाकाल, महाकाल से ओंकारेश्वर, अभी फिर से मुंबई.
महाकाल दर्शन ओंकारेश्वर से अब यहाँ हमेशा जाओ।
हाँ, ये वाली है,
और आपका यूट्यूब चैनल क्या है?
वही है सेम सेम.
ये वही सही में
हाँ, यूट्यूब का भी वही चैनल है, नाम है, और इंस्टा भी सेम ही है.
क्या नाम है?
जंगम।
हाँ,
बढ़िया लगता है यार आपको राइड। लद्दाख है कि नहीं अभी लद्दाख?
अपने बहुत कुछ अभी तक बाकी है, एक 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 स्टेप चले जाएंगे.
बहुत कुछ बाकी है, एक ही स्टेप है।
<laughs>
लद्दाख है, केदारनाथ है, अच्छा लगता है यार। तो आपका कितने ग्रुप में जा रहे हो सर?
नहीं, 12 ज्योतिर्लिंग में अकेला निकलूंगा.
अच्छा, अकेले ही निकलोगे?
हाँ, अकेला निकला हूँ क्योंकि वो क्या बोलते हैं, एक रिकॉर्ड करना है 15 दिन में 12 ज्योतिर्लिंग और 4 धाम और छत्रपति शिवाजी महाराज की समाधि और छत्रपति संभाजी महाराज की समाधि मालूम रहेंगे.
हाँ हाँ, चार धाम।
और महाराणा प्रताप
लेकिन वो राजस्थान में है ना?
हाँ, राजस्थान जाओगे तो
हाँ, तो राजस्थान की जो बात आती है कि वो अलग एक वीडियो बनेगा.
हाँ, उसको वीडियो बनाओ.
हाँ, ये भी वीडियो बनेगा. अभी ये भी रिकॉर्ड हो रहा है, ये भी रिकॉर्ड है, ये भी हो रहा है. चलो भैया निकलो, चलो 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 चलो, बाय बाय.
सही है ना?
जी, इंस्टाग्राम पे भी वही है. हॅलो, हां, HPच्या पेट्रोल पंपच्या बाजूला. ठीक आहे, आम्ही आता जस्ट निघालो तिथून. मी जय जल जय जल जय जलदेव. आम्ही इथे आता थांबलेलो आहेत हॉटेल जय जलदेवमध्ये आणि पराठा, 3 आलूचे पराठे आणि 3 पनीरचे पराठे मागवलेले आहेत आणि त्यासोबत शेव सब्जी मागवलेली आहे. दिसायला टेम्पटिंग दिसतंय.
ये पनीर का
जी भैया, जी भैया, जी भैया, जी भैया, चलेगा.
ओके चलेगा.
हे मी टेस्ट करतो. पनीरच्या भाजीमध्ये बुडवून डीप केलं आणि आता खातो. वा, जसं बोललो होतो की डोळ्यांना टेम्पटिंग दिसते, तसंच चवीला देखील ते टेम्पटिंग आहेच. तर आम्ही आता मारतो तिघंजण ताव. मी आता सुरुवात केली, पण दोन भुक्कड आमचे आहेत जीवाभावाचे, त्यांनी सुरुवात ऑलरेडी केली आहे खायला.
तुम्ही पण या.
कोणी चेहऱ्याला पण खाऊ घालतंय बघा जरा सूरजकडे, चेहऱ्याला पण खाऊ घालतोय. तर आता आम्ही खातो आणि निघतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रवेश घेतला आहे आणि इथून कामोठे हे 442 किलोमीटर अजूनपर्यंत तरी दूर आहे आणि 8 तास 53 मिनटं म्हणजे जवळजवळ 9 तास संची हे आमची अजून जर्नी दाखवत आहे, प्रवास दाखवत आहे. आणि नाही नाही म्हटलं तरी एक 10 वाजेपर्यंत आम्ही कामोठ्यापर्यंत किंवा नवी मुंबईपर्यंत पोहोचलो पाहिजे आहे. बघूया की अजून प्रवासामध्ये किती थांबे येत आहेत आणि किती वेळा झोप पण येते आणि किती वेळा चहा पितोय. तर मित्रांनो, एका प्रदीर्घ काळानंतर आपल्याला HPचा पेट्रोल पंप दिसलेला आहे. त्या ट्रिपच्या आतमध्ये बघतो मी, गाडी टाकतो. तिकडून आहे, हवा आहे का? हवा दिसत तर नाही आहे. पॉवर आहे, पॉवर पॉवर पॉवर. अरे बापरे, पॉवर नाही आहे. पुढे मिळेल HPचंच, पुढे मिळेल कुठे?
हाँ, धुलिया में मिल जाएगा पावर, अंदर सिटी में मिल जाता, पीछे सेंधवा।
अभी हम लोग अभी यहाँ से आए, MP से आए अभी.
ये भी MP है अभी,
आ गया ना महाराष्ट्र.
नहीं अभी यहाँ से 8 किलोमीटर दूर है, आगे बाढ़।
अच्छा, 8 किलोमीटर और दूर है. अच्छा, ये धुलिया है.
हाँ, भंडीवाड़ा घाट
अच्छा, ओके. और लंबा पड़ेगा? कितना लंबा करेगा यहाँ से अभी? और
धुलिया।
नहीं,
हाँ,
मुझे पावर का पेट्रोल चाहिए, सादा नहीं डालता इसमें.
पावर का पेट्रोल आपको सिटी के अंदर ही मिलेगा, रोड पे तो नहीं मिलेगा।
कितना किलोमीटर जाएगा? अरे सिटी के अंदर, हाईवे पे नहीं है?
हाँ, हाईवे पे तो नहीं मिलेगा। यहाँ पीछे था पावर वाला सेंधवा में, ये जो पीछे सिटी
सेंधवा में एक भी रास्ते पे नहीं दिखा मुझे, लेकिन
नहीं, अंदर सिटी के अंदर है,
हाँ सिटी के अंदर ना.
हाईवे पे तो बहुत कम मिलेंगे आपको।
अरे बाप रे, चलो देखते आगे. तर मित्रांनो, पॉवरचा पेट्रोल पंप आपल्याला इथे पण नाही आहे, इथे पण निराशा आहे. बघूया पुढे.
फायनली मित्रांनो, मला पेट्रोल भरावं लागणार आहे, कारण की ह्याच्या पुढे गाडीमध्ये जाऊ शकत नाही. आमचे दोन मित्र देखील इथे थांबलेत. पेट्रोलच नाही यार. बाय कोण भरावं लागणार आहे. 0.
काय म्हणा तू ध्यान नाही म्हणे महाराजकडे, म्हणजे तुले मी काय तिकडे ना. देख रे, बस बस बस, चल जाना, कोई टेन्शन नहीं, अंदर ही चल जाता हूँ सब.
ऑटो बंद का ना झाली?
काय झालं?
ऑटो बंद का ना झाला?
मग ऑटो झाला, सेन्सर मारलं ना त्याने फुल आहे गाडी.
नाही ना, साधं नाही ना. तुम्ही केलं? बघू, करूया मग, करूया मग. स्प्रिंग आहे ना. आता सध्या आम्ही काय केलं आहे, आम्ही गाड्या बदलल्यात. माझी गाडी गेली सूरजने, सूरजची गाडी घेतली मी.
What speed. आमची एवढी पळत पण नाही. तर मित्रांनो, अशी ही आमची जर्नी होती. एकदम छान जर्नी गेली, कुठेच काही प्रॉब्लेम झाला नाही. पण परतीच्या वाटेवरती असताना नाशिकमध्ये इगतपुरीला वडावरे या म्हणजे त्या लोकेशनमध्ये असताना एका भरधाव मोठ्या गाडीने मधून जाऊन ती दारू पिलेली व्यक्ती होती, ती त्या गाडीकडे बघत होती आणि बघता बघता ती तिथेच थांबून आणि मी उजव्या साईडला पडलो. माझं हेल्मेट आणि जॅकेट होतं म्हणून मला रक्तपात झाला नाही आहे, पण माझ्या ह्या शोल्डरमध्ये बोन इंजुरी आलेली आहे. मी हात फक्त हा एवढाच हलवू शकतो, ह्याच्यावरती हात माझा हलत नाही आहे.
जे ह्या बोनपासून आणि कुठलीही जड वस्तू मी उचलू शकत नाही आहे सध्या तरी, एक महिना, महिना दीड महिना तरी. तर माझी तुम्हाला सर्वांना ही एकच कळकळीची विनंती असेल की कृपया करून गजबजलेल्या ठिकाणी गाडी जोरात चालवू नका. माझीही जोरात नव्हती, एक 60 ते 70ची स्पीड असेल. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे फक्त रायडिंग गिअर्स आणि हेल्मेट होते म्हणून रक्तपात झाला नाही, नाहीतर मग विषय थोडा वेगळा असता. बस, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.